दुपारचे वाजले आहेत आता 2, 2:15 आणि निधी_बाळ आणि मी दोघं पण रेडी आहोत जेवायला, कारण की आज सकाळचं जे जेवण आहे ते जेवायसाठी झालं आहे उशीर, त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून खाल्ले होते चिकू. ओके, तर आता आम्ही सर्वजण बसणार आहोत जेवायला.
सकाळी नाश्ता केलं ती बरं सांगितलं नाही.
परत बोल.
सकाळी नाश्ता केलं ती सांगितलं नाही.
सकाळी नाश्ता केला होतो ना आपण?
हा मग.
अरे मला लक्षातच नाही.
मग कसं लक्षात नाही?
बरोबर आहे, सकाळी आम्ही नाश्ता केला होता म्हणून थोडासा जेवण्यासाठी आम्हाला उशीर झालेला आहे.
किती छान नाश्ता केलो, डाळ खिचडी खाल्लो.
दाल खिचडी खाल्लो होतो. आणि आता आमच्या आईसाहेब काय वाढतायत? तूप वाढतायत भाकरीवर. आणि आज जेवण काय आहे आई?
भाजी आणि भाकरी.
भाजी आणि रोटी, गरगट्टी भाजी आहे, हरभऱ्याची भाजी, कणईची,
नाही नाही, ते चण्याची भाजी.
चण्याची भाजी, चण्याची. आई जेवताना मुंबईवरून फोन आलाय शेजाऱ्यांचा आणि त्यांच्यासोबत बोलते आणि जेवते पण, दोन्ही गोष्टी.
तिरुपतीला जायचं बोलतात.
येणार आहेत का ते आपल्यासोबत? जाऊया.
तिरुपतीला
तोपर्यंत मस्तपैकी आपण भाकर आणि भाजी आणि सोबत आहे ते शेंगदाणे आणि निधी_बाळ पण खाते.
लोणचं घ्या दोन. डोळ्या जाईल दे, मी टाकते, दे दे मी लावते.
निधी_बाळ आईचा चष्मा घालायचा प्रयत्न करते, घालते कधी कधी पण डोक्यावरती घालते. हे बघा, अजून ही ढमी एक वर्ष आत्ता झालेत कुठे आणि चष्मा घालायला शिकते बघा, पडला खाली.
मा चष्मा बसली.
हे बघा. हा,
बघा निधी_बाळ आमचं गेटवर चाललंय. निधी खालून चालली हा वरी. उगा पप्पा आधाराला आहेत की माझं बाळ पडेल.
हो.
आणि इकडे आई साहेबचं चालू आहे काम, झाडांना पाणी देणे. हे बघा
तुझ्या मॅचिंगचं आज एक फुल आलं माहितीये का?
कुठं आले साहेब?
इकडे दाखवतो तुला, मोबाईल दे मला.
अरे मॅचिंग का फूल आया है हमारे घर में.
हे बघ, सेम टू सेम तुझ्या साडीचा कलर आणि फुलाचा कलर सेम टू सेम आहे, है ना आई?
हे बघ आज निधी सेम झालं.
हो रे, खरंच.
एवढं कसं मॅचिंग घातलीस रे आज?
मला नव्हतं माहिती मॅचिंग होईल म्हणून.
मी असंच घातलेली आहे.
चला निधीच्या मित्रांना भेटून येऊया.
निधीचे मित्र
हा, निधीचे मित्र वाट बघतायत.
कुठे आहेत?
आई चल, तू चहा बनवून ठेव तोपर्यंत आम्ही निधीच्या मित्रांना भेटून येतो.
बर.
निधी सारखेच आहेत छोटे छोटे.
मग त्यांच्या आईला खायला द्या काहीतरी, किंवा त्यांची आई आली ती.
निधीच्या मित्राची आई हे बघा,
बघा.
आणि निधीची आई हे बघा.
बाय निधी, बाय. येऊ नको तिकडे तर राहा कुत्र्यावर.
हे बघा निधीचे मित्र, हे निधीचे मित्र आहेत छोटे छोटे.
आणि निधी_बाळ कसं बघते बघा.
आणि हे निधी_बाळ आपली, हे बघा
त्या कलर मध्ये दिसतंय तरी का?
दिसतायत ना, आयफोन आहे ना हा. ती कुत्री कुठे घुसते ती? तिकडे तर बोगदाच केलाय तिने.
व्हिडिओ बनलेलो.
हा, किती तारखेला शिवजयंती?
19.
किती तारखेला शिव? 19 फेब्रुवारी. बघा लहान लेकरांचा आतापासून उत्साह चालू शिवजयंतीचा.
मस्त आहे. गाडीचा पण कलर तोच आहे.
हा, सायकलचा पण कलर तोच भगवा, झेंड्याचा पण कलर भगवा. आणि झेंड्यावरती आहेत आपले छत्रपती शिवाजी महाराज. हे बघा, हे बघा व्हिडिओ मध्ये येण्यासाठी.
निधी, अरे अरे अरे,
<laughs>
निधी बाळाचा फोटो काढा शिवाजी महाराज असं करायचं फोटो.
हा,
हा,
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जेव्हा तिकडे छोट्या छोट्या दोघी आहेत त्यांना वेगी मारी.
कुठे?
ते काय आल्या
हे बघा, हे पण छोटे छोटे
चल मी तुला बोर येते.
निधीचे मित्र.
जा
चल बोर येते. मी येऊ का?
नको
आणि तिकडे पण एक आहे, ती पण वाट बघते निधी कधी येते म्हणून.
सर लाव सायकल.
नको म्हणते.
ही डमी कोणाकडे जातच नाही, काय करायचं. आणि हे वीरदादा आणि रुद्रदादा हे दोघं.
कृष्णाचं पाय बोलायला तर बोलावं का?
पायच थांबना गेला.
हा, भेंडी घेऊ का? हा, घ्या म्हणते.
हे बघा यश, आता भेंडीची आपली भाजीची गाडी आली इकडे आणि आईसाहेब फोनवरती विचारतात यशोदाला भाजी घेऊ का, आणि वीरला भेंडी खूप आवडते म्हणून काकू भेंडी घेत आहेत. काय बोलली यशोदा?
घ्या बोलली.
या बोलली, घ्या मग.
काय तर आण जरा. कपडा काढ आधी. काय?
हा निधी बोल, काय बोलतेस?
कपडा काढ.
कपडा काढ म्हणलीस तू, काढली तिने बघ.
चहा प्या हो.
हा.
हा, चहा प्या.
निधी विचारते ही कशाला आणलं इकडे, कारण ती त्याला खूप घाबरते.
त्याचं तोंड काय एकदम हे का बघा कसं आहे.
हा, त्याच्यामुळे ती निधी लय घाबरते.
डरावणं. आणि त्याच्यात हे का म्युझिक बघा कसली.
खाली ठेव. निधी पण लय घाबरते.